नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंडापाव रेसिपी बनवायची आहे. अंडापाव बनवण्यासाठी सर्वात आपण पहिल्यांदा काय घ्यायचं तर ब्रेड घ्यायचे. हे ब्रेडवाले पाव आहेत. हे पाव आम्ही 4 पाव या ठिकाणी यूज करत आहोत. 2 अंडी यूज करणार आहे. ओरेगानो मसाला आणि कसुरी मेथी या ठिकाणी आम्ही वापरणार आहोत. आणि हा बारीक चिरलेला एक कांदा आम्ही या ठिकाणी वापरणार आहोत. बारीक चिरलेला कांदा आपण या ताटामध्ये ऍड करूया. ही कसुरी मेथी आहे. कसुरी मेथी आम्ही या ठिकाणी थोडीशी वापरली आहे. ऑरेगानो मसाला थोडासा आपण याच्यात मिक्स करायचा. लाल मिरची पावडर थोडीशी आपण चवीनुसार ऍड करा. थोडीशी धने पावडर यूज करा. चवीनुसार थोडंसं मीठ ऍड करा. हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. कांद्यामध्ये सर्व मसाले चांगले मिक्स करून झालेले आहेत. यामध्ये अंडा फोडून आपण ऍड करूया. 2 अंडी या ठिकाणी आम्ही फोडून या बाउलमध्ये घेतलेली आहेत. नंतर हे अंडी आहेत ना आपल्याला या ताटामध्ये मिक्स करायचे आहेत. मिक्स करा. म्हणजे आपण काय करायचं, हे अंडी आहे ना आपल्याला ह्या ताटामध्ये छान प्रकारे फेटून घ्यायची आहे. जो मसाला आहे ना त्या अंड्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. अंड चांगल्या प्रकारे आम्ही फेटून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही गॅसवरती तवा सुद्धा तापत ठेवला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल ऍड करा. आणि या बेटरमध्ये हे पाव भिजवून घेऊया. सर्व पाव आहेत ना हे आपल्याला या अंड्याच्या बेटरमध्ये भिजवून घ्यायचे आहेत. पूर्ण केलेलं आहे. आपण हे तव्यावरती ऍड करूया. चला, गरम गरम तव्यावरती आपल्याला हे ठेवायचं आहे. मग नंतर ना त्याच्या बाजूने जरासं जरासं तेल आपण ना सोडायचं. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे पाव फ्राय करायचा आहे. मग नंतर बेटरवरचा कांदा जो आहे ना बेटर मधला, अंड्याच्या बेटर मधला, तो सुद्धा आपण त्यावरती ऍड केला तरी चालेल. आपण हे जरा आहे ना परतून घेऊया. हा पहा, या पद्धतीने आपल्याला हा पाव जो आहे ना जरा चांगला असा तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. सर्व पाव छान प्रकारे आम्ही या ठिकाणी फ्राय केला आहे आणि गरम पण मस्त झाला आहे. आणि ही रेसिपी बघा, आपल्याला आवडली असेल ना तर घरी बनवा. बाकीची पण पाव आम्ही याच पद्धतीने जरा बनवतो. दुसरा पाव सुद्धा आपण या मॅरिनेशन मध्ये हे करूया, म्हणजे अंड्यामध्ये भिजवून घेऊया. तव्यावरती सोडायचं आहे.
बघा काय. आणि मग नंतर जरा जरासं किंचित किंचितचं तेल जे आहे ना या पावाच्या भोवताली सोडायचं आणि मग नंतर तो फ्राय करायचा. अंड फेटताना जे कांदे होते ना चिरलेले ते जरा वरती सोडायचे आणि मग नंतर परतायचे. बघा आम्ही परतला, हे बघा किती सुंदर दिसतोय ना. ही साधी सोपी रेसिपी आहे. मग नंतर हा शेकल्यानंतर उलट पुलट करायचा, म्हणजे परतून घ्यायचा आणि मग नंतर आपण ना हा मगाच्या डिशमध्ये बाजूला काढून ठेवायचा. चला, चांगल्या प्रकारे हा पाव आम्ही गरम केला आहे अंड्यामध्ये आणि मग नंतर हा बघा अंडा पाव रेसिपी तयार. हा दुसरा पाव पण आम्ही या ठिकाणी इथे फ्राय केला आहे अंड्यामध्ये. ही पहा, या पद्धतीने आम्ही अंडा पाव रेसिपी बनवलेली आहे. सोबत खाण्याकरिता मंचुरियन सॉस आहे. आणि हे पाव बघा किती सुंदर लाजवाब दिसत आहेत ना. अंडा पाव ही आम्ही बनवलेले आहेत, बघा किती सुंदर दिसत आहेत. बघा ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर घरी नक्की बनवा. मी यातील एक पाव आपल्याला कटिंग करून दाखवतो. कटिंग करून झाल्यानंतर ना मग आपण दुसऱ्या बाजूने काट्या चमच्याने त्या सॉसमध्ये टिप करायचा. चला कटिंग करून झाला आहे आणि कटिंग करून झाल्यानंतर हे बघा, हा पहा किती सुंदर लाजवाब दिसत आहे ना. अजून एक भाग आम्ही कटिंग करून दाखवतो आपल्याला. हे बघा कटिंग करून झाल्यानंतर टिप करायचा. हे बघा हे असं मंचुरियन सॉसमध्ये ऍड करायचा आणि मग नंतर ना आपण हे खायला घ्यायचं. मंचुरियन सॉसमध्ये अंडापाव. अंडापावची ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना
तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.